महागाव अमडापूर प्रकल्पातील कुरळी येथील 340 कुटुंबांचं पुनर्वसन आणि मोबदल्याचा प्रश्न गेल्या कित्येक वर्षापासून प्रलंबित आहे. या प्रश्नावर अनेकदा शासन दरबारी, पाटबंधारे विभाग, मुख्यमंत्री, पालकमंत्री, आमदार, जिल्हाधिकारी, आयुक्त, उपविभागीय अधिकारी यांच्याकडे पाठपुरावा करण्यात आला होता. मात्र या प्रश्नांवर आजतागायत कोणताही तोडगा लागला नाही. यामुळे कुरळी येथील ग्रामस्थांनी टोकाची भूमिका घेण्याचा निर्णय घेतला आहे.
आमच्या कुरळी गावच्या, कुरळी तालुका उंबरखेड, 340 कुटुंबाचा आमच्या अमडापूर अंतर्गत धरणामध्ये आमचा ऐच्छिक पुनर्वसनाचा प्रश्न शासन दरबारी पडून असून गेल्या 23 वर्षापासून हा प्रश्न आम्ही अनेक वेळा उपोषण केले, लाँग मार्च केला, अनेक वेळा कलेक्टर ऑफिससमोर उपोषण केले, 300-300, 400-400 लोकांनी, महिलांनी, पुरुषांनी, परंतु आजपर्यंत शासनाने आमची दखल घेतली नाही. त्यामुळे उद्या 20/1/2024 रोजी धरणाच्या पायथ्याशी आम्ही आमरण उपोषण व जलसमाधी घेणार असल्याची सर्व निवेदने सर्व शासनापर्यंत पोहोचवली आहेत. गेल्या कित्येक वर्षापासून हा प्रश्न सुटला नसल्यामुळे लवकरात लवकर शासनाने याची दखल घेऊन व सर्व अधिकाऱ्यांनी याची दखल घेऊन हा प्रश्न लवकर निकाली काढावा, अन्यथा सर्व गाव मिळून आम्ही शेवटपर्यंत हा लढा देणार आहोत. आमची मागणी मान्य होईपर्यंत आम्ही या ठिकाणाहून उठणारही नाही आणि योग्य वेळी आम्ही सर्व गावकरी मिळून त्या ठिकाणी जलसमाधी घेणार आहोत.
नमस्कार, 3D न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. 3D news आता संपूर्ण महाराष्ट्रभर 3D न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या 3D news चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.